नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैशालीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो खास तुमच्यासाठी, कारण बरेच जणांची कमेंट आली होती की तुमचा घरगुती मसाला कसा बनवता. तर माझा पस्तीस वर्षाचा स्वतःचा अनुभव आहे की माझा लाल मसाला कधीही फिका पडत नाही, तिखटामध्येही कधी कमी होत नाही चव, आणि कीडही लागत नाही. वर्षभर जसा आहे तसाच राहतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो शंकेश्वरी मिरची घेतले, तीन किलो तिखटवाली मिरची आणि दो दोन किलो बेडगी मिरची. इथे मिरच्या आपण छान अशा भाजून घ्यायच्या, जास्त भाजायच्या नाहीत, पण थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायच्या, कारण भाजल्यानंतर मिरचीचा जो मसाला असतो आपण जो बनवतो तो अजून खूप टेस्टी लागतो. आणि दोन दिवस त्याला मी उन्हामध्ये सुकवून घेतल्या होत्या. आता इथे ह्याप्रमाणे आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. याप्रमाणे अशी मस्तपैकी क्रिस्पी मस्त मिरची भाजून व्हायला पाहिजे.
मी हे सगळे मिरची भाजून घेतलेली तेलामध्ये भाजून घेतले.
आता आपण गरम मसाले भाजून घेऊया. इथे मी अर्धा किलो धणे घेतलेत. धणे मी कधीही जास्त टाकत नाही. आता ह्या आपण धणे हलके असे भाजून घ्यायचे, थोडंसं किंचितसं तेल टाकून भाजून घ्यायचे, जास्त तेलामध्ये भाजायचे नाही, कारण गरम मसाले जेवढे तुम्ही हलके भाजून घ्याल तेवढा त्याचा जो स्वाद असतो तो तसाच राहतो. शंभर ग्राम बडीशेप, शंभर ग्राम काली मिरी, शंभर ग्राम नागेश्वर, शंभर ग्राम लवंग, शंभर ग्राम जावित्री, शंभर ग्राम चक्रीफूल, पन्नास ग्राम तिसलं, पन्नास ग्राम शहाजिरं, पन्नास ग्राम साधं जिरं, पन्नास ग्राम नागेश्वर आणि जावित्री फ फुलासारखाच हा फूल असतो तो पन्नास ग्राम, दालचिनी शंभर ग्राम, खसखस शंभर ग्राम, दगडफूल शंभर ग्राम, हिरवी वेलची पन्नास ग्राम, मसाला वेलची शंभर ग्राम. इथे आपण एक चमचा तेल टाकून छान अशी भाजून घ्यायची, म्हणजे ही छान फुलते. ह्याच्यामध्ये दोन वेलदोडे कुटून टाकलेले आहेत, सात ते आठ हळकुंड. आता इथे आपण तेजपान घेतला आहे, तोही इथे शंभर ग्राम घेतलेला आहे. छान असा भाजून घ्यायचा कढईमध्येच. आणि सर्वात शेवटी हिंग, हिंगाचे इथे मी खडे घेतलेत, एक चमचा तेल टाकलं आहे आणि हिंग छान असं भाजून घ्यायचा, छान फुलतो याप्रमाणे. आता इथे आपले सर्व मसाले भाजून झालेले आहेत. इथे मी मसाले जास्त भाजले नाही आहेत, फक्त हलके गरम केलेत मसाले. इथे सर्व मसाले आणि मिरची आता आपली इथे भाजली गेलेली आहे. आता आपण हे सर्व मसाले डंकणवरून किंवा चक्कीवरून दळून आणायचे. इथे आपण आता मसाला डंकणवरून कुटून आणलेला आहे, पण इथे आणल्यानंतर लगेच मी गरम गरम भरला नाही, एक रात्र मी तसंच मोकळा ठेवला हलकी पिशवी बांधून. आता हा मसाला आपण चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्यानंतर आपल्याला तो बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. आता बरणी कोणती, काचेची असेल तरीही चालेल, चिनी मातीची असेल तरीही चालेल, कारण आपल्याला वर्षभर मसाला साठवून ठेवायचा आहे. तर आता मी काय केलं, इथे चिनी मातीची जी बरणी घेतली त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतले थोडंसं खाली. इथे खडा मीठ असेल तरीही चालेल आणि हिंगाचे खडे ते टाकून घ्यायचे याच्यामध्ये, कारण खाली टाकल्यानंतर काय होतं, कधीही आपला मसाला मसाल्याला कीड लागत नाही, जसा मसाला आहे तसाच राहतो. आता आपण जो हा मसाला भरतोय तो छान असा दाबून भरायचा व्यवस्थित. दाबून भरल्यानंतर मसाला एकदम गच्च भरून घ्यायचं आणि वरतं आता हिंगाचे खडे वरती लावून घ्यायचे आणि बरणीचं झाकण लावून घ्यायचं. हिंगाचे खडे लावण्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये कीड किंवा जो आपला मसाल्याचा स्वाद आहे तो तसाच राहतो. आता वरून आपण झाकण लावून घेऊया आणि झाकण लावल्यानंतर त्याच्यावरती कपड्याने परत मी झाकून घेते, कारण इथे कॉटनचा कपडा किंवा तुमच्याकडे जो असेल तो कपडा इथे लावायचा. वरून मी रबर लावून पॅक केला आहे. एखाद्या वेळेस जरी रस्सी असेल त्यांनी बांधला सुतळीने तरीही चालेल. आता हा वर्षभरासाठी आपला मसाला तयार झाला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा मसाला घरी नक्कीच करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. Thank you.